नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आणि कोणत्या ठिकाणी कशा पद्धतीचं हवामान राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे महाराष्ट्रामधील हवामान. तर हवामानातील बदल खूप होत आहेत, कारण या ठिकाणी पाहायला गेलं तर आता अवकाळी पावसाची शक्यता देखील काही ठिकाणी वर्तवली जा जात आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये थोडासा गार प्रमाणाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. पुण्याकडे, ठाण्याकडे आणि मुंबईकडे देखील गार वातावरण राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल आणि श्रीरामपूरकडे पट्टा असेल, हिंगोली, नाशिक, परभणी, रत्नागिरी हे जे पट्टे असतील त्या पट्ट्यांकडे जास्त प्रमाणाचं धुकं, थोडंसं धुकं आणि थंडीचं वातावरण राहण्याची शक्यता.